नमस्कार. गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामींची आवडती कोणती सेवा करावी, सेवेचे नियम कोणते ते सांगते. स्वामी चरित्र सारामृताचे एक ते एकवीस अध्याय तुम्ही वाचू शकता. दोन अकरा माळी जप श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या करू शकता. अकरा वेळा तारक मंत्र पण म्हणू शकता. ह्या तीन सेवेपैकी तुम्ही कोणतीही एक सेवा करू शकता. नियम वीस जून ते दहा जुलैमध्ये मासिक धर्म असेल तर तुम्ही सेवेला पाच ते सहा दिवस अगोदर सुरुवात करावी. ह्या सेवा तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी पण करू शकता. जेव्हा केव्हा व्हिडिओ बघाल तेव्हा सेवेला सुरुवात करू शकता. पारायणाची वेळ ठराविक असावी. पहिल्या दिवशी संकल्प करावा. दोन बैठकीत तुम्ही अध्याय वाचू शकता. ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरीही चालतं. मांसाहार वर्ज्य, परान्न वर्ज्य आहे. स्वामी महाराजांची सेवा साधी सोपी आहे. सर्वांच्या मनोकामना पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.